इंटरनेटवर अनेकदा असं काही पाहायला मिळतं की ते मनात घर करून राहतं. असाच एक व्हिडिओ पाहिल्यानंतर तर तुम्हाला खूपच आवडेल. या व्हिडिओत एका बापलेकीने भन्नाट डान्स केला आहे. यांचा परफॉर्मन्स पाहून लोक खूप चर्चा करत आहेत. लोकांचं म्हणणं आहे की या गाण्याला या बापलेकीने मिळून चार चांद लावले आहेत. यांच्या क्यूट एक्सप्रेशनची प्रत्येकजण वाहवा करत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक बाप आणि लेकीचा गोंडस डान्स पाहत आहोत, ज्यांनी काय खूब लगती हो या गाण्यावर सुंदर परफॉर्मन्स दिला आहे. लोकांना हा व्हिडिओ इतका आवडला आहे की ते स्क्रोल करत आहेत आणि पुन्हा पुन्हा पाहत आहेत. या दोघांनी मिळून हा व्हिडिओ आणखी सुंदर बनवला आहे असे लोकांचे म्हणणे आहे. यापेक्षा चांगले काहीच असू शकत नाही. ट्विटरवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. अशातच एका युजरने लिहिले की या बापलेकीने या गाण्याचा भावार्थच बदलून टाकला आहे. दुसरा एक युजर म्हणतो, अतिशय सुंदर दृश्य आहे. दोघांनीही भावूक केलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.